मौजे कोठा येथे पाच ते सहा दोन पाच ते सहा आरोपींनी फिर्यादी गजानन श्रीहरी येरावार राहणार कवठा तालुका कंदार जिल्हा नांदेड यांचे राहत्या घरी शस्त्राचा धाक दाखवून दरोडा टाकून सोन्याचे चांदीचे दागिने जबरदस्तीने चोरून नेले सदर प्रकरणाचा पोलीस ठाणे भादवीप्रमाणे गुन्हा दाखल होता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे वरिष्ठांच्या परवानगीने महाराष्ट्र गुजरात व राजस्थान राज्यात रवाना होऊन आरोपीची माहिती हस्तगत करून आरोपीचा शोध घेणे चालू आहे या गुन्ह्यातील दरोडा टाकणाऱ्या आरोपीपैकी काही आरोपी नांदेड व काही आरोपी परभणी येथे आहेत आरोपींना पुढील तपासकामी पोलीस स्टेशन कंदार येथे तपासकामी देण्यात येत आहे उर्वरित फरार आरोपींना अटक करण्याची तजवीज ठेवली आहे आरोपीकडून आणखी गंभीर स्वरूपाचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे सहा दोन हजार चोवीस रोजी कौठा गावामध्ये कंदार पोलीस च्या अंतर्गत एक दरोड्याचा गुन्हा दाखल झालेला होता या दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये गजानन येरावार यांच्या गजानन कृषी केंद्राच्या वर ते राहत असताना रात्री तीन वाजता एक टोळीने येऊन त्यांच्या घरातले सोनं आणि कॅश रक्कम ही चोरून नेलेली होती त्यामध्ये दोन जण जखमी झालेले होते एकाला पायाला इजा झाली होती आणि एकाला डोळ्याला इजा झालेली होती तर या प्रकरणानंतर गांभीर्याने दखल घेऊन आमच्या टीम्सने विशेषतः एल सी बीच्या सर्व पथकांनी फार चांगलं काम केलं आणि तातडीने आरोपीची माहिती काढली आरोपीचा पाठपुरावा केला आणि आज आपण आरोपी अकरा आरोपींपैकी सहा आरोपी ताब्यात घेतलेले आहेत त्यापैकी सोनं जे शंभर टक्के रिकवर झालेलं आहे आणि कॅश पैकी साडेआठ लाख रुपये रिकव्हर झालेले आहे जवळ पंचाहत्तर टक्के रिकव्हरी आपण या आरोपींकडून केलेली आहे आणि गुन्हा उघडकीस आणलेला आहे आरोपी यामधले काही आरोपी ऍक्सिडेंटमुळे ऍडमिट मुळे आहेत आणि काही आरोपी गुजरात आणि माउंट आबू राजस्थान येऊन अटक करून आणलेले आहेत गुन्हेगार आहेत त्यांच्यावर काही आरोपींवर सोळा गुन्हे दाखल आहेत काही आरोपींवर आठ गुन्हे दाखल आहेत आणि ते जेल मधून बेलवर आहेत त्यांच्यावर प्रतिबंध कारवाई झालेली आहे त्यामुळे हे रेकॉर्डर आरोपी असल्यामुळेच आमच्या काही सहकाऱ्यांनी त्यांच्या वर्णनावरून त्यांची माहिती दिली आणि हा गुन्हा ओळखी लोकनायक न्यूज